नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, शंकराचार्य आणि स्वामी विवेकानंद या दोघांमध्ये हिंदू धर्माची व्याख्या किंवा धर्माची व्याख्या जी दोघांनी सांगितलेली आहे, तर आपण नेमकी कुणाची व्याख्या खरी मानावी? शंकराचार्य सांगतात ती व्याख्या खरी मानावी, धर्म सांगतात तो खरा मानावा, की आपण विवेकानंद सांगतात ती व्याख्या खरी मानावी? आपल्याला असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. मंडळी, स्वामी विवेकानंद यांनी 1893मध्ये शिकागो परिषद गाजवली, तो सप्टेंबर महिना. त्या सप्टेंबर महिन्यामध्ये अमेरिकेतील माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो असं म्हणून त्यांनी ती पहिली सभा गाजवली आणि त्यानंतर त्यांनी तब्बल तिथे 14 भाषणं केली. पहिलं भाषण झालं, <clears throat> त्यानंतर त्यांनी हिंदू धर्म आणि त्या धर्माच्या धर्म या विषयावर, हिंदू फक्त नव्हे तर धर्म हा विषय मध्यवर्ती ठेवून सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या पैलूंवर आपल्या 14 वेगवेगळ्या प्रकारच्या भाषणातून त्यांनी भाष्य केलं. अतिशय सुंदर, अभ्यासपूर्ण, तर्कशुद्ध अशी त्यांनी व्याख्यानं दिली. विवेकानंदांची नेमकी धर्माची व्याख्या काय होती आणि विवेकानंदांची नेमका धर्म काय होता, त्यांचा धर्म आपल्याला काय सांगतो, काय शिकवण देतो, कोणती शिकवण देतो? तर विवेकानंदांची धर्माची व्याख्या ही फार व्यापक आहे, ती संकुचित नाही, ती पोथी पुराणात अडकलेली नाही, ती बंदिस्त नाही आहे. पोथ्या पुराणांपुरता किंवा ग्रंथापुरता विवेकानंदांचा धर्म हा सीमित नाही आहे. या उलट विवेकानंदांचा धर्म हा आपल्याला दरिद्री नारायणाची सेवा करायला शिकवतो, माणुसकीची शिकवण देतो, उदारतेची, सहिष्णुतेची शिकवण देतो, सर्वसमावेशकतेची शिकवण देतो, नवा विचार आत्मसात करण्याची शिकवण देतो, आधुनिकतेची कास धरणारी शिकवण देतो. विवेकानंदांचा धर्माची व्याख्या ही संकुचित नाही आहे, ती काळासोबत जाणारा आणि काळाच्या पुढचा विचार करण्याची आपल्याला शिकवण देतो. त्यामुळे विवेकानंदांनी जो अमेरिकेमध्ये शिकागो परिषद जो धर्म सांगितला, त्यांनी काय सांगितलं की आमचा धर्म आणि इतर याच्यामध्ये वेगळेपण आहे की आमच्या धर्माने जगाला सहिष्णुतेची शिकवण दिलेली आहे.
धर्म, विवेकानंद असं म्हणत, धर्म हा माणसाला जोडायला शिकवतो, माणसं जोडायला शिकवतो, तोडायला शिकवत नाही. माणसांना दूर सारणारा धर्म असू शकत नाही. त्यांच्यामध्ये भेदाभेद करणारा, भेद निर्माण करणारा, उच्च नीच भाव असणारा, उच्च नीच भाव हा त्याच्यामध्ये जोपासणारा धर्म असू शकत नाही. धर्म आम्हाला समतेची आणि समानतेची आणि उदारतेची आणि सहिष्णुतेची शिकवण आम्हाला देतो. हा विवेकानंदांनी सांगितलेला विचार आहे. धर्म हा रंजले गांजले यांना, गरिबांना, अनाथांना जवळ करायला शिकवतो, त्यांना धीर द्यायला शिकवतो. धर्म कोणाला दूर लोटू शकत नाही. त्यांना अशा सर्वांना तो धर्म आधार देतो. अशा धर्माची व्यापक व्यापक अर्थाने विवेकानंदांनी सांगितलेल्या धर्माची आपण व्याख्या ही आपण लक्षात घेतली पाहिजे आणि तो अर्थ आपण आत्मसात करायला पाहिजे. खरा धर्म हा प्रेमाची, त्यागाची, समर्पणाची आणि सेवेची शिकवण देतो. धर्माने नियमांचं, निर्बंधांचं आणि रूढी प्रथांचं अवडंबर माजवून जमणार नाही आहे. त्याने माणसं दूर जातील. विवेकानंदांचा जुन्या परंपरांना, अनिष्ट परंपरा, रूढींना विरोध होता. अशा कालबाह्य राहिलेल्या रूढी आणि परंपरा याचं जोखड धर्माने जुगारून द्यायला हवं असं विवेकानंद म्हणत असत. त्यामुळे विवेकानंद हे नव्या काळाची, आधुनिकतेची कास धरणारे होते. असा धर्म काळाच्या ओघात टिकणार नाही आणि त्याचा जगासमोर, नव्या काळासमोर टिकाव निभाव लागणार नाही. तर धर्म हा काल सुसंगत असायला हवा. नव्या काळाचा विचार स्वीकारणारा असावा. नव्या काळाची आव्हाने स्वीकारणारा, नव्या काळासोबत जाणारा आणि स्वतःमध्ये बदल घडवणारा आणि समोरच्या बदल घडावा, समाजामध्ये, आपल्या अनुयायांमध्ये, समाजामध्ये बदल घडावा अशी इच्छा बाळगणारा असावा. धर्म ही काही अफूची गोळी नव्हे बत्थड असायला. दगड बत्थड असतो, तसं बत्थडपणा धर्माला येऊन चालणार नाही, ग्लानी धर्माला येऊन चालणार नाही. या उलट धर्म हा गंगेसारखा निर्मळ आणि झऱ्यासारखा, निर्झरासारखा प्रवाही असायला हवा. तो वाहता असायला हवा, तो तो निर्मळ राहील. अन्यथा एका डबक्यासारखा राहिला तर त्यात साचलेपणा येईल आणि साचलेपणा आला तर गडूळता येईल, गडूळ होईल आणि गडूळपणा असून चालणार नाही. धर्माने नव्या काळाची आव्हाने स्वीकारण्यासाठी आणि नवा विचार आत्मसात करण्यासाठी स्वतः सक्षम व्हावं लागेल. तो विचार स्वीकारावा लागेल, तो विचार समोर द्यावा लागेल.
आजपर्यंत अशा आपल्या सनातन्यांच्या दुराग्रही भूमिकांमुळे, त्यांच्या काही वितंडवादी वृत्तीमुळे आमच्या धर्माचं नुकसानच झालेलं आहे, आतूनच नुकसान झालेलं आहे. आणि अशामुळे ह्या यांच्या वृत्तीमुळे, दुराग्रही वृत्तीमुळे आपले धर्मबांधव आपल्याला अगणित धर्मबांधव आपल्याला सोडून गेले आहेत. आपला धर्म त्यांनी सोडला आहे. त्यामुळे आपले धर्मबांधव आपले सोडून गेले आहेत, ते का गेले आहेत ह्याचाही आपण कुठेतरी विचार करायला हवा. आज जगाच्या पाठीवर आमचा सर्वात जुना धर्म आहे, सर्वात प्राचीन धर्म आहे, असं केवळ म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेऊन उपयोग नाही. मग जगाच्या पाठीवर आमचा एकच देश आहे, एकच देश शिल्लक राहिला आहे <coughs> आणि तो का, आणि आमचे लोक आम्हाला का सोडून गेले? म्हणजे स्वतःची पाठ थोपटून घेत असताना आपण असाही विचार करायला पाहिजे की आमच्यात जे वाईट शिरलं होतं आणि ते आम्ही वेळीच जर सावरलो असतो स्वतःला आणि वाईट आम्ही काढून टाकलं असतं, दूर दूर सारलं असतं, तर आमचेच लोक आम्हाला सोडून गेले नसते. ह्याच्याही कुठेतरी आम्ही शोध घ्यायला पाहिजे, या गोष्टीचा आम्ही विचार केला पाहिजे, आत्मसमीक्षा केली पाहिजे. त्यामुळे आमच्या धर्मप्रमुखांना सावध राहावं लागेल आणि शंकराचार्यांना असा नवा दृष्टिकोन स्वीकारून, नवा विचार स्वीकारून नव्या स्वरूपात धर्माची मांडणी करावी लागेल आणि समाजाचं प्रबोधन करावं लागेल. आपले धर्मप्रमुख आदरणीय शंकराचार्य यांना नव्या काळाची आव्हाने स्वीकारणारी अशी धर्माची नव्याने मांडणी केल्याशिवाय गत्यंतर नाही. पोथी पुराणात तुम्ही जर अडकून राहिलात तर धर्माचं याआधी जेवढं नुकसान झालेलं आहे त्यापेक्षा अधिक नुकसान होण्याची भीती आहे. म्हणून आमच्या धर्मप्रमुखांना सावध व्हावे लागेल, नव्या काळाची आव्हानं स्वीकारावी लागतील आणि नवा विचार आत्मसात करावा लागेल आणि तो समाजाला द्यावा लागेल. धर्माचे एक विवेकानंदांच्या काळातला प्रसंग आहे की स्वामी विवेकानंद शिकागो परिषदेला गेले. ते हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून त्यांना अधिकृत मान्यता हवी होती, परंतु ती शंकराचार्यांकडून मिळाली नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, फार दुःखद गोष्ट आहे, फार वाईट गोष्ट आहे की शंकराचार्यांनी काय सांगितलं, एक पत्र लिहिलं आणि असं त्यांनी म्हटलं की हे विवेकानंद हे ब्राह्मण नाही, ते मांसाहारी आहे, म्हणून त्यांना मान्यता देत नाही. आता खरं सांगितलं, खरं म्हणायचं, त्यांना विवेकानंद शिकागोला कोणाकडून गेले तर आपले हिंदू धर्माचे प्रतिनिधी आपण मानतोच त्यांना, हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून गेले, पण त्यांना शंकराचार्यांनी अधिकृत मान्यता दिली नाही. परंतु ते त्यांना खरं सांगायचं, त्यांची शिफारस ही मद्रासमधले एक संस्थानिक होते, त्या संस्थानिकांकडूनच त्यांची शिफारस केली गेली आणि त्यांनी स्वामीजींचा सगळा खर्च तिकडचा जो होता तो खर्च केला.
तर त्यामुळे स्वामीजी तिकडे जाऊ शकले, शिकागोला जाऊ शकले आणि धर्मपरिषद जगाला, धर्मपरिषदेमध्ये जगाला हिंदू धर्म आणि आपली भारतीय संस्कृती जगाला समजावून सांगू शकले. आता खरंच स्वामीजी ते शंकराचार्यांनी केलं किंवा जे म्हटलेलं आहे त्याबद्दल आपण विचार करूया. शंकराचार्यांनी जे म्हटलं ते खरंच होतं की स्वामीजी हे ब्राह्मण नाही आणि स्वजातीचे नाही, आणि दुसरी गोष्ट स्वामीजी हे मांसाहारी होते, हे खरं होतं. पण असा जर आपण विचार केला तर राम आणि कृष्ण कोण होते? राम आणि कृष्ण आपली दैवत आहे. मग ह्यांना जर आपण दैवत, राम आणि कृष्णांना आपण दैवत मानतो तर ते क्षत्रियच होते. म्हणजे हाही आपण कुठेतरी विचार करायला हवा. त्यामुळे अशा गोष्टी ज्या आहेत ह्याचा आपण जे कुठेतरी स्तोम माजवतो, अवडंबर माजवतो, हे शंकराचार्यांना ह्या गोष्टी नक्की सोडून द्याव्या लागतील. राजीव गांधींच्या बाबतीमध्ये जेव्हा राजीव गांधी नेपाळ पंतप्रधान असताना नेपाळला गेले, त्यांना त्या पशुपतीच्या मंदिरामध्ये, पशुपतीनाथच्या मंदिरात जाऊन दिलं नाही. ह्याचं कारण असं आहे की राजीव गांधी समजा हिंदू होते, पण सोनिया गांधी हिंदू नव्हत्या, तो तिथे प्रश्न आला, त्यामुळे त्यांना जाऊन दिलं नाही. पण ह्याच्यावर शंकराचार्यांनी भाष्य करायला हवं होतं, निषेध करायला हवा होता, तो केला नाही. तिथं शंकराचार्य शांत राहिले. इंदिरा गांधींच्या बाबतीत अशी वेळ आली, जगन्नाथपुरीच्या मंदिरामध्ये इंदिरा गांधींना जाऊन दिलं नव्हतं, तिथे शंकराचार्य हे शांत राहिले. खरं तर इथं मौन बाळगणं ही चूक होती, त्यांनी मौन सोडायला हवं होतं, कारण त्यांनी मौन सोडणं हे समाजासाठी, आमच्या संस्कृतीसाठी आणि आमच्या हिंदू धर्मासाठी आवश्यक होतं आणि ते शुभसंकेत देणारं होतं. त्यामुळे सिंह जसं 50 पावलं गेल्यावर मागे वळून बघतो, त्याला सिंहावलोकन आपण म्हणतो, तसं आमच्या धर्माने आणि आमच्या शंकराचार्यांनी, धर्मप्रमुखांनी सिंहावलोकन करण्याची गरज आहे, मागे वळून बघण्याची गरज आहे की आपण कुठे आहोत, समाज कुठे आहे, आपण काळ कुठे गेला आणि आपण कुठे राहिलो आहोत. आपल्याला काही आपल्या नियमांमध्ये, आपल्याला काही निर्बंधांमध्ये, काही रूढींमध्ये, परंपरामध्ये, धर्माच्या विचारांमध्ये, धर्माच्या मांडणीमध्ये काही बदल करावा लागेल का, याचा नक्कीच आपल्या शंकराचार्यांनी विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे शंकराचार्यांनी म्हणजेच आपल्या धर्मप्रमुखांनी हे जर केलं नाही, स्वतःमध्ये बदल घडवून आणला नाही, धर्माची नव्याने मांडणी केली नाही, धर्माची चिकित्सा केली नाही, तर ते काळाच्या मागे पडतील आणि काळाच्या मागे पडून धर्माला, देशाला, संस्कृतीला, आपल्या समाजाला ते परवडणारं नाही. कारण आजपर्यंत जेवढं नुकसान झालेलं आहे त्याच्यापेक्षा अधिक नुकसान होण्याची नाही तर शक्यता आहे. त्यामुळे आमच्या धर्मप्रमुखांना स्वतःला बदलावंच लागेल.
धर्माची सोप्यात सोपी सुलभ व्याख्या ही करावी लागेल आणि तशी व्याख्या ही आमच्या समाजाला सांगावी लागेल. ती शिकवण आमच्या धर्माला आमच्या धर्मप्रमुखांनी द्यावी लागेल. जेव्हा नाही, अन्यथा काय होईल की खरंच जेव्हा आमचे धर्मप्रमुख मागे वळून बघतील, शंकराचार्य मागे वळून बघतील, तेव्हा त्यांच्या मागे कुणीच नसेल. मग त्यांना एकटं राहायचं आहे का? कुणीतरी त्यांच्या पाठीशी आहे. आमचा समाज, आमचे धर्मबांधव हे सर्वजण त्यांच्या पाठीशी आहेत, म्हणूनच त्यांना जगभर सन्मान आहे, त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांचं स्थान टिकून आहे. नाहीतर तुमचा आदर करणारे तुमच्या मागे नसतील, तुमचा आदर करणार कोण? तुमचं जे आज स्थान आहे ते कुणावर अवलंबून आहे, कुणामुळे ते स्थान अबाधित आहे? मग तुमच्या मागे जनताच नसेल, तुमचे लोकच नसतील, तर तुमच्या स्थानाचा उपयोग काय? ह्यामुळे आमच्या धर्मप्रमुखांना स्वामी विवेकानंदांनी सांगितलेली धर्माची व्याख्या ही आत्मसात करावी लागेल. नवा विचार, नवा दृष्टिकोन हा स्वीकारावा लागेल. समाजातल्या जुन्या रूढी, जुन्या परंपरा की ज्यांचा समाजाला आता उपयोग नाही आहे, त्याची उपयुक्तता संपलेली आहे, किंबहुना त्या समाजाला रूढी आणि परंपरा हानिकारकच होत आलेल्या आहेत, त्या रूढी परंपरांना मूठमाती द्यावी लागेल आणि नवा विचार हा स्वीकारावा लागेल. तरच आम्ही नव्या काळाची आव्हाने स्वीकारू शकू आणि नव्या काळासमोर आमचा निभाव लागू शकेल. मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.